कार्ल मार्क्स हा जगातील महान साम्यवादी लेखक, इतिहासकार, राजनितीक सिद्धांतकार, पत्रकार होता. तसेच साम्यवादी विचारसरणीचा जनक अशी कार्ल मार्क्सची ओळख आहे. कार्ल मार्क्सने जर्मनीमध्ये कामगारांना संघटित करत कम्युनिस्ट लीगच्या स्थापनेत सक्रिय योगदान दिले. त्याचा मित्र फ्रेडरिक एंजल्स यांच्या मदतीने त्याने कम्युनिस्ट जाहीरनामा प्रकाशित केला. कार्ल मार्क्सने दास कॅपिटल म्हणजेच भांडवल हा महान ग्रंथ लिहिला. त्याचा पहिला भाग त्याने अठराशे सदुसष्ट साली प्रकाशित केला. दास कॅपिटलचा दुसरा भाग त्याचा मित्र फ्रेडरिक एंजल्सने संपादित आणि प्रकाशित केला. भांडवल या गाजलेल्या ग्रंथातून मार्क्सने भांडवलशाहीकडून कामगारांच्या होणाऱ्या शोषणावर भाष्य केले. वर्गसंघर्ष हा सिद्धांत मार्क्सच्या वैज्ञानिक साम्यवादाचा कणा आहे. कार्ल मार्क्सच्या शास्त्रीय समाजवादात द्वंद्वात्मक भौतिकवाद, ऐतिहासिक भौतिकवाद, अतिरिक्त मूल्य सिद्धांत, वर्गसंघर्ष, राज्यविहीन व वर्गविहीन समाज या साऱ्यांचा समावेश होतो. उत्पादन व्यवहार, उत्पादन शक्ती, उत्पादन संबंध, त्यातील आंतरविरोध, खाजगी मालकी, शासनसंस्था, विचारसरणी, क्रांती इत्यादी मूलभूत संकल्पनांचा विचार करून मार्क्सने मानवाचा उत्पादन व पुनरुत्पादनाचा व्यवहार, त्यातील उत्पादन शक्ती व उत्पादन संबंध यांचे द्वंद्वात्मक नाते यांच्या आधारे इतिहासाचा तसेच त्याच्या काळातील वर्तमानाचा अभ्यास केला. या अभ्यासातूनच त्यांनी निष्कर्ष काढला की मानवी इतिहास हा वर्गलढ्याचा इतिहास आहे व उत्पादन साधनांवरची भांडवली खाजगी मालकी हे आजच्या सर्व प्रश्नांचे मूळ आहे, अशी मांडणी मार्क्सने केली. भांडवलदार नफा कमवणे हा त्यांचा एकमेव हेतू असल्याने ज्याप्रमाणे माणसाचे शोषण करतात त्याचप्रमाणे ते निसर्गाचेही शोषण करतात. शासनसंस्था, राजसत्ता हे प्रस्थापितांच्या हातांमध्ये ठेवून समाजाचे परिवर्तन करता येणार नाही, असे कार्ल मार्क्सने म्हटले. अठराशे चौसष्टमध्ये लंडनमध्ये इंटरनॅशनल वर्किंग मेन्स असोसिएशनची स्थापना करण्यात मार्क्सने फार महत्त्वाची भूमिका बजावली. या युनियनच्या सर्व घोषणा, धोरणे आणि कार्यक्रम मार्क्सने तयार केले. युनियनचे काम वर्षभर सुरळीत चालले, पण बाकुनिनच्या अराजकतावादी चळवळीमुळे, फ्रेंच जर्मन युद्धामुळे आणि पॅरिस कम्युनमुळे इंटरनॅशनल लेबर युनियन विसर्जित झाली. कार्ल मार्क्स यांच्या विचाराची लोकप्रियता सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर काही प्रमाणात कमी झाली. जगभरात समाजवादी साम्यवादी विचारांची लाट सोव्हिएतच्या विघटनानंतर ओसरली. मात्र मागील काही दशकांपासून सतत असणारे आर्थिक मंदीचे सावट, मूठभरांच्या हाती संपत्तीचे होणारे केंद्रीकरण, वाढती गरिबी, आदी कारणांमुळे पुन्हा एकदा मार्क्सने मांडलेल्या विचारांची, मार्क्सवादाची उजळणी होऊ लागली आहे. मार्क्सवादी विचार शिक्षण क्षेत्र, राजकीय क्षेत्र, कामगार लढा यामध्ये अजूनही लोकप्रिय आहेत. मार्क्स यांचे विचार अनेक कम्युनिस्ट राज्ये आणि राजकीय चळवळींमध्ये अजूनही आदर्श मानले जातात. ते वर्ग संघर्षाचे प्रणेते होते. कार्ल मार्क्स यांचे काही क्रांतिकारी विचार पुढीलप्रमाणे. प्रत्येकास त्याच्या क्षमतेनुसारपासून ते प्रत्येकास त्याच्या आवश्यकतेपर्यंत. इतिहासाची पुनरावृत्ती होत असते, पहिल्यांदा शोकांतिका म्हणून, पण दुसऱ्यांदा फार्स म्हणून. कोणीही ज्याला इतिहासासंबंधी काही माहिती आहे तो हे जाणतो की महिलांच्या उत्थानाशिवाय महान सामाजिक परिवर्तन अशक्य आहे. सामाजिक प्रगती ही सुंदर तसेच कुरूप महिलांच्या सामाजिक स्थितीवरून मोजता येते. लोकशाही हा समाजवादाचा मार्ग आहे. जगाच्या कामगारांनी संघटित व्हावे. तुमच्या साखळ्यांशिवाय तुमच्याकडे गमावण्यासारखे काही नाही. धर्म लोकांचे अफीम आहे. धर्म ही मानवी मनाला समजू न शकलेल्या घटनांना सामोरे जाण्याची अक्षमता आहे. सर्व देशातील कामगारांनो, एकजूट व्हा. कम्युनिझमचा सिद्धांत एका वाक्यात संक्षेपित केला जाऊ शकतो. सर्व खाजगी मालमत्ता रद्द करा. नोकरशहांसाठी जग हे त्यांच्याद्वारे हाताळता येणारी एक वस्तू आहे. इतिहास काहीही करत नाही, तो धनाढ्य नाही, संघर्ष करत नाही. वास्तविक जिवंत माणसेच सर्व करत असतात. शांतीचा अर्थ समाजवादाच्या विरोधाचा अभाव आहे. जोपर्यंत जाणीव होत नाही तोपर्यंत गरज आंधळी असते. स्वातंत्र्य म्हणजे गरजेची जाणीव. मानसिक त्रासावर एकमेव उतारा म्हणजे शारीरिक वेदना. बरेच निरुपयोगी लोक हे बऱ्याच उपयुक्त गोष्टींच्या निर्मितीचा परिणाम आहे. श्रीमंत गरिबांसाठी काहीही करतील, पण त्यांच्या पाठीवरून उतरतील. ज्याने सर्वात जास्त लोकांना आनंद दिला त्याचा अनुभव सर्वात आनंदी व्यक्तीची प्रशंसा करतो. लोकांच्या सुखाची पहिली गरज म्हणजे धर्माचे उच्चाटन करणे. निसंदेह यंत्रांनी सुखी आळशी लोकांची संख्या जास्त वाढवली आहे. निसर्गाचे नियम ओलांडणे पूर्णपणे अशक्य आहे. ऐतिहासिक भिन्न परिस्थितीत केवळ त्या नियमांच्या प्रकट होण्याचे रूप बदलू शकते. धर्म हा अत्याचारित प्राण्यांचा उसासा, एक निर्दयी जगाचं हृदय आणि निष्प्राण परिस्थितीचा आत्मा आहे. समाज हा व्यक्तींचा समावेश नसतो, तर तो परस्परांमधील संबंध एकत्रित दर्शवतो, ज्या संबंधामध्ये व्यक्तीचे स्थान आहे.
मागील सर्व समाजाचा इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास होता. तर्क सदैव अस्तित्वात असतो, पण नेहमीच तर्कसंगत रूपात नसतो. उपयुक्ततेची वस्तू असल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचे मूल्य असू शकत नाही. क्रांती ह्या इतिहासाच्या इंजिन आहेत. लेखकाने जीवन जगण्यासाठी व लिहायला सक्षम होण्यासाठी पैसे कमवावे, परंतु त्याने कधीही पैसे कमवण्याच्या उद्देशाने जीवन जगू नये आणि लिहू नये. औषध शंका तसेच रोग बरे करते. माणसाचे विचार हे त्याच्या भौतिक स्थितीचे सर्वात थेट प्रकटीकरण आहे. लोकांनी काहीही बोलले तरी आपल्या स्वतःच्या मार्गाचे अनुसरण करा. सर्व मृत पिढ्यांची परंपरा ही जिवंत माणसाच्या मेंदूवर वाईट स्वप्नासारखा भार आहे. माझा जीवनातील उद्देश देवाला पदच्युत करणे आणि भांडवलशाही नष्ट करणे आहे. मनुष्य स्वतःचे श्रेय जेवढे जास्त देवाला देतो तेवढेच कमी त्याने स्वतःमध्ये ठेवले आहे. पैसा हा सार्वत्रिक आहे, सर्व गोष्टींचे स्वयंघटित मूल्य. त्यामुळे त्याचे योग्य मूल्य संपूर्ण जगाने लुटले आहे. लोकांना त्यांच्या इतिहासापासून दूर ठेवा, मग ते सहजपणे नियंत्रित केले जातात. गरजेशिवाय उत्पादन नाही, परंतु उपभोग गरजेचे पुनरुत्पादन करते. मी काही नाही, पण मी सर्वकाही असले पाहिजे. भूतकाळ हा वर्तमानावर एखाद्या भयानक स्वप्नासारखा असतो. जीवन चेतनेने ठरवले जात नाही, तर चैतन्य जीवनाने ठरवले जाते. सर्व इतिहास हा केवळ मानवी स्वभावाचे निरंतर परिवर्तन आहे. तत्त्ववेत्त्यांनी जगाचे विविध प्रकारे अर्थ लावले आहेत, मुद्दा मात्र तो बदलण्याचा आहे. श्रमाची जास्त विभागणी आणि जास्तीत जास्त यंत्रांचा उपयोग श्रमिकांमध्ये स्पर्धा वाढवते व त्यांचे वेतन घटवते.